वार्डातले प्रभागातले उमेदवार असतील किंवा अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, यांना लोक भरभरून असे आशीर्वाद देणार आहेत, झुकतं माप देणार आहेत, कौल देणार आहेत. आणि हे दिल्यानंतर लोकांना माहिती आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्या गावामध्ये काम होईल. जिल्ह्याचं ठिकाण हे बीड आहे. बीडची अवस्था ही कशी आहे हे आपण सर्वजण बीडकर आहोत, आपल्याला ते लक्षात येतं. एक मोठं खेडं म्हणून बीडकडं बीडला संबोधलं जातं. मराठवाड्यातील एक मागासलेला जिल्हा आणि त्याच्यात हे जिल्ह्याचं ठिकाण, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं सुविधा त्या ठिकाणी दिसत नाहीत, याचा अभाव आपल्याला दिसतो. त्याच्यामुळं आता लोकांना भरपूर अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद, क्षमता ही फक्त अजितदादा पवार साहेबांमध्ये हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही ही निवडणूक अजितदादा पवार साहेबांचा चेहरा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक पुरोगामी विचारसरणी, लोकशाही पद्धतीनं असणारी सर्व कार्यपद्धती, या सगळ्याच्या जोरावर आम्ही बीडच्या मतदार मायबाप जनतेकडे जाणार आहोत आणि निश्चित आम्हाला याच्यामध्ये ते नाउमेद करणार नाहीत.
म्हणजे महायुती म्हणून तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे, कारण की भाजपासोबत काही तुमचं बोलणं झालंय का या संदर्भात?
नाही, भाजपासोबत आमचं बोलणं होण्याचं काही विषयच त्या ठिकाणी येत नाहीत. मी सांगितलं आपल्याला, शिवसेना शिंदे गटाबरोबर आमची आणि शिवसंग्राम यांच्याबरोबर आमची युतीच्या बाबतीतली बोलणी ही अंतिम टप्प्यात आहे, जवळपास निश्चित ते आज होऊन जाईल.
माझा श्वास गुदमरत होता या पक्षामध्ये राहून आणि ज्या ठिकाणी आम्ही चांगलं काम केलं तिथं सतत मला डावललं गेलं. गेवराईमध्ये प्रतिनिधित्व करताना जाणीवपूर्वक पंडित कुटुंबाला बीडमध्ये लक्ष घालण्यास भाग पाडलं, असा आरोप जो आहे योगेश क्षीरसागरांनी केला.
श्वास गुदमरत होता म्हणजे श्वास हा यामुळं गुदमरत असेल त्यांचा, मला असं वाटतं की बीड शहरात इतकी अस्वच्छता आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य बीड शहरात आहे, कदाचित त्याच्यामुळे त्यांचा श्वास गुदमरत असेल. आपण थोडं त्याचा वेगळा अर्थ काढला असेल मला असं वाटतं, पण खऱ्या अर्थानं त्याच्यामुळे श्वास गुदमरत असेल की नगरपालिकेची अवस्था ही काय ते त्याच्याहून त्यांच्या त्या विधानाहून लक्षात आपल्याला सगळ्याला घे घेत घेतलं पाहिजे आपण. आणि राहिला विषय भाग पाडलं, मी गेवराईचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. भाग पाडलं मला कुणी पाडलं? यांच्या या कार्यपद्धतीने.